गणपती बाप्पा.
आराधना शोचा मेगा ड्रॉचा निकाल जाहीर. माजी खासदार नवनीत राणासह अन्य महिलांच्या उपस्थितीत काढण्यात आला विजेत्यांचा नंबर. जिल्ह्यातच नव्हे, संपूर्ण विदर्भात नावारूपास आलेल्या आराधनाच्या बहुप्रतीक्षित लाडली बहिणा योजनेच्या मेगा ड्रॉचा निकाल काल एकोणतीस जून रोजी जाहीर करण्यात आला. नांदगाव पेठ परिसरातील बोरगाव धर्माळे फाट्यावर असलेल्या बिझीलँडमध्ये आराधना होलसेल शॉपिंग मॉलमध्ये या मेगा ड्रॉ योजनेचे आयोजन करण्यात आले होते. कुपन नंबर चार पाच चार सहा आठ दोन नंबरचा व्यक्ती ठरला नव्या कोऱ्या अल्टो कारचा विजेता. याशिवाय कुपन नंबर चार चार पाच शून्य दोन नऊ योगेश साहू दुचाकी गाडी ऍक्टिवा. शिवाय हेवा तणवाणी हेमा तणवाणी कुपन नंबर चार चार झिरो सात पाच तीन या एसी टीव्ही विजेता कुपन नंबर तीन सात दोन चार एक सहा, वॉशिंग मशीन विजेता कुपन नंबर चार सात तीन सहा चार सहा, फ्रीज विजेता कुपन नंबर चार सहा एक तीन सात नऊ, साऊंड सिस्टीम स्पीकर विजेता पूजा कुपन नंबर तीन पाच तीन नऊ तीन सहा, गॅस स्टोव विजेता कोमल कुपन नंबर चार दोन दोन तीन चार शून्य दोन तीन चार नऊ, इलेक्ट्रिक ओव्हन की विजेता कुपन नंबर चार पाच एक तीन सात तीन, इंडक्शन विजेता कुपन नंबर चार सहा सहा तीन सहा चार आणि दहावा पुरस्कार ज्योती कंपनीच्या मिक्सर विजेता कुपन नंबर तीन आठ दोन सहा चार शून्य राहिले. या लोकांना लवकरच पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. यावेळी माजी खासदार नवनीत राणा, नृत्यांगना किरण भेले, डॉक्टर मंजुश्री बुब, स्वयंसिद्धा की मोनिका उमक, पूर्व पार्षद सुरेखा लुंगारे, माधुरी उढाके, तानिया हबलानी, विशाखा हबलानी, दीपिका हबलानी, मिकिता सह अन्य मान्यवर उपस्थित होते. माजी खासदार नवनीत राणा यावेळी बोलताना म्हणाल्या की महिलांना त्यांच्या व्यस्त दिनचर्येतून खरेदी केल्यावर जी संतुष्टी मिळते ती अन्य कुठेच मिळत नाही. आराधना कुटुंबाने लाडली बहीण योजना सुरू करून कुटुंबाच्या व्यापातून बाहेर पडण्यास संधी उपलब्ध करून देण्यासोबत जनतेशी एक वेगळे नाते तयार केले आहे. आराधनाचे संचालक पूर्ण हलबानी यांनी या प्रकारच्या योजना सुरू करून आम्हाला सुद्धा उपहार जिंकण्याची संधी द्यावी. आराधनाचे संचालक पुरणसेठ हबलानी यांनी सांगितले की आराधना होलसेल शॉपिंग मॉल प्रतिष्ठानची लाडली बहीण उपहार योजनेची सुरुवात एक जानेवारी पासून करण्यात आली होती. या योजनेची प्रेरणा प्रतिदिन अखबार व वृत्तकेसरी के संस्थापक संपादक नानक आहुजा यांच्यापासून मिळाली. आम्ही एक जानेवारी ते एकतीस मे पर्यंत सुरू असलेल्या या योजनेत जनतेला फक्त खरेदीसाठी प्रेरित नाही केले, तर त्यांना बक्षीस जिंकण्याची संधी दिली.
आठ लाख एक्क्याऐंशी हजार कुटुंबाने या योजनेत सहभाग घेतला. या योजनेत आम्ही एक हजार रुपयांच्या खरेदीवर एक कुपन दिले. यामुळे दररोज दहा लकी ग्राहकांना एकवीस हजार रुपयांची साडी जिंकण्याची संधी मिळाली. दर महिन्याला तीनशे म्हणजेच एकूण पंधरा हजार लोकांनी याचा लाभ घेतलाय.